शिर्डी येथे 15 सप्टेंबरला पेन्शन राज्य अधिवेशन, लाखोच्या संख्येने राज्य कर्मचारी सहभागी होणार. जुनी पेन्शन संघटनेचे राज्य अधिवेशन. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर राज्य शासनाच्या सेवेत सहभागी झालेले सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने 15 सप्टेंबरला शिर्डी येथे पेन्शन राज्य अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आम्हाला DCFS नको, NPS नको, UPSही नको, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने देऊ केलेली सुधारित पेन्शन योजनाही नको, आम्हाला केवळ OPS हवी, जुनी पेन्शन योजना या मागणीसाठी हे राज्य अधिवेशन घेण्यात आलेलं आहे. लवकरच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यापूर्वी राज्य शासनाने जुनी पेन्शनच्या संदर्भात आपली भूमिका जाहीर करावी यासाठी राज्य सरकारवर दबाव आणण्यासाठी हे पेन्शन राज्य अधिवेशन शिर्डी येथे बोलवण्यात आलेलं आहे. देशामध्ये विविध राज्यातील निवडणुका समोर ठेवून केंद्र सरकारने UPS unified pension scheme जाहीर केली आणि महाराष्ट्र सरकारने लगेच 24 तासामध्ये ही योजना स्वीकारली. परंतु ही आम्हाला योजना मान्य नाही. आम्हाला केवळ 1982-84ची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी हे राज्य अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. या राज्य अधिवेशनाला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे उपस्थित राहणार असल्याने या अधिवेशनाला महत्त्व प्राप्त झाले आहे. शिर्डी अधिवेशनात सहभागी होण्याचं आवाहन जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष viteshkhandekar यांनी केले आहे. ते म्हणाले,
नमस्कार, मी viteshkhandekar, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा अध्यक्ष आहे. सरकारने आपल्याला UPS योजना लागू केलेली आहे आणि ही UPS योजना केंद्राप्रमाणे महाराष्ट्रात लागू झाली आहे. महाराष्ट्रातल्या सरकारला वाटते की UPS योजना देऊन आम्ही कर्मचाऱ्यांना खुश करू शकतो, परंतु मित्रो, आपली मागणी जुन्या पेन्शनची आहे, OPSची आहे. हे सरकारला दाखवून देण्यासाठी लाखोच्या संख्येनं 15 सप्टेंबर 2024ला शिर्डी येथे होणारा पेन्शन महाअधिवेशनामध्ये आपण सहभागी होऊन सरकारला दाखवून देऊ की आम्हाला UPS नको, आम्हाला OPS पाहिजे, जुनी पेन्शन पाहिजे. एकच मिशन, जुनी पेन्शन.
शिर्डी येथे होणाऱ्या राज्य अधिवेशनाला राज्यातील लाखो कर्मचारी सहभागी होणार आहेत. या पेन्शन आंदोलनाला सर्वच संघटनांनी पाठिंबा दर्शविला आहे. मोठ्या प्रमाणावर शिर्डीमध्ये पेन्शनग्रस्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इतर विभागातील कर्मचारी लाखोंच्या संख्येनं सहभागी होणार असून हे पेन्शन राज्य अधिवेशन ऐतिहासिक ठरणार आहे. पेन्शन संदर्भात अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.